पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. मागच्या कथेमध्ये आपण शिवपूजन वर्णन पाहिले होते. आजच्या भागामध्ये आपण भगवान श्री शिवशंकर यांना कोणते पुष्प वाहिल्याने आपणास कोणते फळ मिळते आणि जलादी धारांचे महत्त्व काय याबाबत प्रकाश टाकणार असून ब्रह्मदेव नारदांना सांगतात, हे नारद मुनी, भगवान श्री शिवशंकर यांची पूजा करत असताना विभिन्न प्रकारच्या फुलांनी भगवान श्री शिवशंकर यांची पूजा केल्यानंतर त्यांचे काय फळ प्राप्त होते याविषयी आम्हाला माहिती सांगा, कथा सांगा. ती कथा सूतमुनी प्रयाग क्षेत्रावर गंगा यमुना सरस्वती या नदींच्या तीरावर संगमावर सूतमुनी ऋषींना सांगत असून सूत सांगतात, हे ऋषीजन हो, पूर्वी नारदांनी ब्रह्मदेवांना जे प्रश्न विचारले होते, ब्रह्मदेवांनी नारदमुनींच्या ज्या प्रश्नाचे खंडन केले होते, त्यांना जे सांगितले होते त्यांच्याच शब्दामध्ये आज मी तुम्हाला शिवपूजेमध्ये कोणते फळ, कोणते फूल वाहिल्याने त्याचे काय फळ प्राप्त होते त्याबद्दल मी आपणाला सांगणार असून ब्रह्मदेव सांगतात, ज्यांना धन प्राप्तीची इच्छा आहे, ज्यांना पैसा पाहिजे आहे, अपार धन पाहिजे आहे, त्यांनी भगवान श्री शिवशंकर यांच्या शिवलिंगावर कमळ, बिल्वपत्र, शतपत्र आणि शंखपुष्प वाहून भगवान श्री शिवशंकर यांची पूजा करावयाला पाहिजे.
अशी 1 लाख फुले वाहून भगवान श्री शिवशंकर यांची पूजा केल्याने पापांचा नाश होतो. धनसंपत्तीसह पैशासह सर्व अभिष्ट म्हणजे चांगल्या प्रकारचे फळ मिळतात. ज्यांच्या मनात कोणतीही कामना नाही तो उपासक या पूजनाने शिवरूप होतो. आपण भगवान श्री शिवशंकर यांच्यावर कमळ, बिल्वपत्र, शतपुत्र, शंखपुष्प वाहून कुठलीही कामना न ठेवता जर भगवान श्री शिवशंकर यांची पूजा केली तर माणूस स्वतः शिवस्वरूप होऊन जातो. आणि ज्यांच्या मनामध्ये धनसंपत्तीची इच्छा असेल आणि इतर काही अभिष्ट इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होतात. पूर्वीच्या काही जाणत्या लोकांनी शंखपुष्पांनी केल्या जाणाऱ्या पूजनास विशेष महत्त्व दिलेले आहे, कारण त्यामुळे इहलोकी आणि परलोकी या मृत्यूलोकामध्ये आणि स्वर्ग अशा ठिकाणावर सुद्धा नक्कीच फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या कोणत्या व्यक्तीस जर व्याधी असेल त्या व्याधीतून सुटण्यासाठी कन्येच्या प्राप्तीसाठी व्याधी निवारणार्थ म्हणजे आपण आजारी आहेत आणि आपला आजार पण आपल्याला दुरुस्त करून घ्यायचा आहे, त्यासाठी 50,000 कमळांनी कन्येच्या प्राप्तीसाठी आपल्याकडे पुत्र होत आहेत आणि कन्या होत नाही, कन्या प्राप्तीसाठी 25,000, विद्या प्राप्तीसाठी 12,000, वाहनाधिक प्राप्तीसाठी 1,000, सर्व कार्यामध्ये यश मिळवण्यासाठी 10 लाख आणि मोक्ष प्राप्तीसाठी 5 कोटी याप्रमाणे विविध कार्यसिद्धीसाठी विविध संख्येत कमळाची फुले भगवान श्री शिवशंकर यांना अर्पण करून शिवपूजन करावे. त्यांचे नक्कीच कार्य सफल झाल्याशिवाय राहणार नाही, असे स्वतः ब्रह्मदेवांनी नारदांना जे सांगितले आहे तीच कथा सूतमुनी ऋषीमुनींना प्रयाग क्षेत्री सांगत असून मृत्युंजय मंत्र ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. या महामृत्युंजय मंत्राचा जप 5 लाख पूर्ण झाल्यावर भगवान श्री शिवशंकर जो जो कोणी जप करणारा साधक आहे त्यांना प्रत्यक्ष दर्शन देतात. त्या संकल्पित उपासनेत 1 लाख जर महामृत्युंजय मंत्राचा जप केला, जपाने शरीराची शुद्धी होते. 2 लाख जप केल्याने पूर्वजन्मातील गोष्टीचे स्मरण होते. 3 लाख जपाने ज्या काही काम्य वस्तू आहेत, आपण ज्या गोष्टीची कामना करतो त्या वस्तू प्राप्त होतात. 4 लाख जप केल्याने भगवान श्री शिवशंकर यांचे स्वप्नात दर्शन होते आणि 5 लाख जप पूर्ण होताच भगवान श्री शिवशंकर स्वतः त्या उपासकासमोर, जो कोणी साधक आहे, जो कोणी भगवान श्री शिवशंकर यांचा उपासक आहे, त्यांच्यासमोर तात्काळ प्रकट होतात. आणि त्याच महामृत्युंजय मंत्राचा 10 लाख संख्येत जप केल्याने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. जे काही तो मनामध्ये विचार आणील, एखादी गोष्ट साध्य करावायची असे बोलेल, ते नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, असे सूतमुनी सर्व ऋषीमुनींना सांगत असून भगवान श्री शिवशंकर यांना 1 लक्ष दर्भ वाहण्याने पूजकाला मोक्ष मिळतो. 1 लक्ष दुर्वा वाहण्याने आयुष्य वाढते. धोत्र्याची 1 लक्ष फुले वाहण्याने ज्या कोण्या व्यक्तींना, दाम्पत्यांना पुत्रप्राप्ती पाहिजे असेल त्यांनी भगवान श्री शिवशंकर यांना 1 लक्ष धोत्र्याची फुले वाहिली पाहिजेत. शिवपूजनामध्ये लाल देठाचे धोत्र्याचे फुल शुभदायक मानले जाते. अगस्त्यांची 1 लक्ष फुले वाहण्याने महान यश मिळते. 1 लक्ष तुलसी दलांनी पूजन केल्याने भोग आणि मोक्ष या दोन्हींची प्राप्ती होते. 1 लक्ष रुई, पांढरा आघाडा व श्वेत कमळे वाहण्याने प्रताप वाढतो. 1 लक्ष जास्वंदीची पांढरी फुले वाहण्याने शत्रूचा नाश होतो. 1 लक्ष कनेर वाहण्याने कनेरीची फुले 1 लक्ष वाहण्याने सर्व रोगाचे उच्चाटन होते. आपल्याकडे कोणताही जरी रोग असेल तरी त्या रोगाचे अचूक निदान होणार, तो रोग दूर झाल्याशिवाय राहणार नाही. 1 लक्ष बंदूक पुष्पे वाहण्याने आभूषणांची, जे कोणी आपल्याला दागदागिने, सोने, अलंकार हे पाहिजे आहेत त्यांची, तर चमेलीची 1 लक्ष फुले वाहण्याने वाहनाची प्राप्ती होते. आळशीच्या फुलांनी महादेवाचे पूजन करणारा मनुष्य भगवान विष्णूंना प्रिय आहे. शमीपत्रांनी पूजन करणाऱ्यास मोक्ष प्राप्ती होते. मोगरा किंवा पांढरी जाई अर्पण केल्याने शुभ लक्षणी पत्नी मिळते. जुईंची फुले वाहण्याने घरात कधीही अन्नाची कमतरता पडत नाही. कनेरीच्या फुलांनी पूजन केल्याने वस्त्रे मिळतात. निगडीची फुले वाहण्याने मन निर्मळ राहते. 1 लक्ष बिल्वपत्र वाहण्याने मनुष्याला सर्व काम्य वस्तू प्राप्त होतात. भगवान श्री शिवशंकर सांगतात, 1 लाख बिल्वपत्र भगवान श्री शिवशंकर यांना वाहिल्यानंतर त्या मनुष्याला सर्व ज्या काही मनोवांछित कामना असतील त्या पूर्ण होतात. पारिजातकांची फुले वाहण्याने सुख संपत्ती वाढते. त्या त्या ऋतूत उत्पन्न होणारी फुले ही भगवान श्री शिवशंकर वाहिल्यानंतर.
मोक्षरूपी लाभ होतो. राईच्या फुलांनी पूजन केल्याने शत्रूंचा नाश होतो. जे कोणी आपले शत्रू असतील, गुप्त शत्रू असतील किंवा समोरासमोर विरोध करणारे असतील, त्या व्यक्तींनी राईच्या फुलांनी भगवान श्री शिवशंकर यांची पूजा केल्याने त्यांचा शत्रुनाश होतो. तीच फुले लक्ष संख्येत अर्पण केल्याने अनंत पट फल मिळते. चाफा आणि घेवडा या दोहोंच्या व्यतिरिक्त, या दोन्ही फुलांच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारची फुले भगवान श्री शिवशंकर यांना अर्पण केली जातात. फक्त दोनच फुले, चाफा आणि केवडा, हे दोन फुले कधीही भगवान श्री शिवशंकर यांच्या पूजेमध्ये वापरली जात नसून सूतमुनी सांगतात, हे विप्रवर, महादेवांना तांदूळ वाहण्याने लक्ष्मीची वृद्धी होते, लक्ष्मी प्राप्ती होते, आपल्या लक्ष्मीमध्ये वाढ होते. परंतु तांदूळ हे अखंड असायला पाहिजे आणि ते भक्तिभावाने भगवान श्री शिवशंकर यांची पूजा केल्यानंतर.